शेतशिवार योजनेतून या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे बुवा. शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत,
हां
ते क्षेत्र शेतात जाता येत नाही, बा बायांना नेता येत नाही.
हां हां
तर शेतरस्ता व्हावा सरकारी योजनेतून.
मालवाहतूक करता येत
माल वाहतूक करता येत नाही,
फळबागा लावता येत नाही.
फळबागा आहेत तर बंदच आहे.
समस्या बरी करता येत नाही का?
तुमचं काय झालं होतं?
आमच्या स्वतः मी बैलगाडी हाकलत असताना शेतातून येत असताना थोडा टाईम झाला.
हां
आज साडेपाच वाजेपर्यंत रवींद्र अण्णाच्या शेतात जेवढं जेवढं काही रस्ता खराब झालेला आहे की स्वतः गाडी पलटी झाली माझी, बाया माणसं पडले गेले, तरी पण आमदार झोपेत आहेत.
हां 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 आणि बाईचा हात मोडला का?
आमदार हात मोडला ना, आज बी बैल तकलीफ होते हाताची, काय सांगू तुम्हाला.
हां हां
पण तरी पण आमदार साहेब आमच्याकडे ब- बघायला तयार नाही आहेत.
हां
त्यांना आम्ही नुसतं मतदान करून यांना निवडून द्यायचे ना, खुर्चीमध्ये बसवायचे का यांना.
हां
आणि प्रत्येक ग्रामीण भागामध्ये रस्त्याचे काम झालेलं आहे.
बरोबर.
मग एरंडोलनी काय केलं बुवा?
बरोबर.
हं? थोडं वाटायला पाहिजे त्यांना, त्यांना थोडं दुरलं स्वतः प्रत्यक्ष पाहणी करायला पाहिजे त्यांनी. वोट मागण्याच्या अधिकाऱ्यांना कसं काय आहे का पैसे देऊन नुसतं आमदार बनायचं आणि लोकांच्या समस्या दूर करायच्या नाही, हे योग्य आहे का पण?
हां हां
हा ना.
ते बरोबर बोलले. आता हे शेतकरी बघा, यांची व्यथा मांडली. अहो हा माणूस कष्ट करता आणि गाडी कंडून बायकोचा हात मोडला, काही लोक म्हणा सामान येतात नाही. मग अशी जी अवस्था असेल तर मला असं म्हणायचं, आमदार अमोल पाटील या रस्त्यासाठी भारत सरकारकडे पैसा नाही का? या रस्त्यासाठी राज्य सरकारकडे पैसा नाही का? या रस्त्यासाठी तुमच्या जिल्ह्याकडे पैसा नाही का? पण तुम्ही विनाकारण टाइमपास करू नका. या साडेतीन किलोमीटर रस्ता म्हणजे काही विशेष गोष्ट नाही. आणि हे म्हणता इतर ठिकाणी आमदारांनी रस्ते बनवले आणि आम्ही तुमचे रेग्युलर मतदार आहोत.
मग
आम्ही मतदार आमचा मतदार आहे म्हणून काय आम्ही वाईट माणसं आहेत का?
बनवू शकता ना.
आम्ही तुम्हाला निवडून देतो तेव्हा तुम्ही आता पाय जोडतात, रावणे करतात, दारू पाजतात, खिचडी खाऊ घालतात, पैसे बी देतात, आश्वासन देतात, असं करून तसं करू, आणि निवडून आले तर कुछ नाही करू, असं कसं चालेल?
आश्वास आश्वासन देतात, नुसते आश्वासन देतात.
आणि म्हणून आमदारांनो, तुम्ही जे प्रॉमिस केलेलं आहे आणि जे तुम्हाला निधी मिळतो तो काही तुमची शेतीबाडी आणि सासऱ्याचा आणि साडूचा व्यायचा नसतो, तो आमच्या करातून आलेला असतो. तो पैसा तुम्हाला या रस्त्यासाठी वापरला गेला पाहिजे. या शेतकऱ्यांसमोर आणि शेतकऱ्यांनी सांगितलं आमच्या हयातीमध्ये हा रस्ता कधी डांबरी बनलाय का?
नाही बनला, बनला नाही.
का बरं बनला नाही?
खडी टाकली नाही हो, ते गुडघा बरोबर गुडघा बरोबर गारा होतो पान पावसाळ्यामध्ये.
खडी पण टाकली नाही. हा मग म्हणजे आता तुम्ही भारतीय माणसं आहेत ना, हा मग हा रस्ता बनवायला पाहिजे का नको?
मग दोन तीन वर्षापासून आम्ही फिरतोय तरी ते काहीच गोष्टच घेत नाही.
आणि हे म्हणतात विकास हो रहा है. अरे काय काय विकास हो रहा है? इधर शेतकरी मर रहा है.
हा, काहीच काही त्रास म्हणजे इथला त्रास होतो गुडघा बरोबर
काय म्हणणं तुमचं?
विकास होतोय त्यांचा, विकास होतोय दादा,
गाऱ्यामध्ये शेंद द्यावं लागतात.
आता आता
आमदार खासदारांचा विकास होतोय.
एकनाथ शिंदे जर जळगाव जिल्ह्यात दौऱ्यावर आले साधारण पन्नास लाख खर्च होऊन जातात. अरे या रस्त्याला तीन चार लाखाचंच काम आहे. त्या शिंदेला मला भाऊ एक दिवस चक्कर कमी कर, आमच्या एरंडोलचे पाच सात रस्ते बनून जातील. हा हा आणि काल परवा शिंदे आले होते, काल परवा इथे जळगावला शिंदे आले होते, काय कामासाठी आले होते? अरे एकनाथ शिंदे भाऊ, तू म्हणतो की आम्ही शेतकरी, मी शेतकऱ्याच्या अवलाद आहे, आणि मग हे कोण येते काय अमेरिकेचे व्यापारी दिसता का तुम्हाला? मग का बरं यांचे रस्ते का नाही बनवत? एकनाथराव शिंदे, जळगाव जिल्ह्यात पुन्हा पाय ठेवायचा असेल आधी अमोल पाटीलला फोन करा आणि सांगा हा रस्ता बनला की नाही. जर बनला नसेल तुम्ही तुमच्या खाजगी मानधनमधून, मंत्र्याच्या मानधनमधून हा रस्ता बनवला पाहिजे, असं माझं तुम्हाला सक्त वॉर्निंग आहे.
आमदार निधीतून बनवायला पाहिजे. तुमच्याकडे पैसे नसतील तर आमदार निधीतून बनवा.
नाही, ते बरोबर, ते बरोबर बोला.